हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे झाडांना पाणी घालण्यापासून स्टार्ट करत आहे. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो आहे जे मी जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा मी कशी कमी वेळामध्ये घर सर्व आवरून मी मार्केटमध्ये जाते, तेच या ब्लॉगमध्ये मी दाखवते की माझे काम करण्याचा रुटीन. तर सर्वात आधी म्हणजे चाय वगैरे घेऊन झाला आहे आणि अहोंचीसुद्धा वर्किंगला जायची वेळ झाली आहे, तर ते सुद्धा फ्रेश होऊन निघालेच आहे. तर चाय वगैरे घेऊन झाल्यानंतर मी घेतला आहे झाडू, जे काय आहे झाडू वगैरे मारत घेतला आहे. तर बघत असाल तर मी सर्वात आधी बाहेरचं झाडू वगैरे मारून घेतले आहे. बाहेरचं झाडू मारताना मी अंदर झाडू मारत घेतले आहे. नंतर मग गेली आहे डायरेक्ट किचनमध्ये, कारण की चाय वगैरे तर घेऊन झाला आहे आणि आज नाश्ता बनवला नाही आहे, कारण की जहाच्यामुळे ज्या वेळेस मी मार्केटमध्ये जाते त्यावेळेस मी नाश्ता स्किप करतो, कारण नाश्ता वगैरे बनवत राहिलं तर खूप वेळ होते आणि मार्केटमध्ये सुद्धा वेळ लागते. त्याच्यामुळे म्हटलं चला आज तर हे माझं जेव्हा मार्केटमध्ये तेव्हाचं रुटीन आहे, त्यामुळे नाश्ता स्किप केला. तर बेसिकमध्ये मला भांडे वगैरे पडले सर की चाय वगैरे घेऊन झाला आहे. तर आज बनवणार आम्ही फोडणीचं वरण. तर बरेच दिवस झाले बनवलं नाही, म्हणून म्हटलं चला तेच बनवू आहे, कारण की नेहमी आठवडाभर भाजीपाला वगैरे थोडी खाऊन खाऊन कंटाळा येते, त्यामुळे चला म्हटलं आज हेच बनवूया. तर मी डाळ वगैरे छानच राहते, पण एक वेळा आपण बघून घेतलं तर बरं होतं, त्यामुळे मी ते साफ वगैरे करून घेतले आहे. आणि हे असं तुम्हाला ऑनलाईन प्लास्टिकचं मिळतं, याला काय म्हणतात तर माहीत नाही आहे, पण छान आहे. यामध्ये तुम्ही भाजी व्हेजिटेबल्स धुवू शकता आणि त्याला खूप छान अशी जाळीसुद्धा जाईल, त्यामध्ये पाणीसुद्धा व्यवस्थित निघून जाते. तर मी त्याचा भरपूर यूज करते आणि खूप छान आहे. आणि त्याला मी डाळ वगैरे छान 2-3 पाण्याने धुवून टाकले आहे. एक वाटी डाळ घेतली आहे आणि त्याला मी कुकरमध्ये पाणी ती लावून घेत आहे. तर कुकरमध्ये लावता मी त्यांनी हळद मीठ टाकते आणि कुकर मी लावून घेतले आहे साईडला. तर इथे जोपर्यंत कुकर वगैरे होत राहील तर डाळ वगैरे शिजेपर्यंत तर मी सोपी भाजी बनवते, कारण जास्त काही घेत नाही. तुम्हाला जर दिसत असेल तर मला हे एक चॉपर मी घेतला आहे, हे मी ऑनलाईन नाही तर असंच मार्केटमधून घेतलं, ऑफलाईन घेतला आहे. तर हे एक 175 म्हणजे 175ला मला मिळालं आहे. ते रस्सीवालासुद्धा होतं असं खिचणारं, पण हे काहीतरी मला वेगळं दिसलं. पण मी म्हणते हे खरंच आपण कामं कमी करायचा प्रयत्न करतो, मला वाटते हे कामं वाढवते. आणि बघू शकता भरपूर सारे भांडे तर निघतातच. आणि मेन म्हणजे ते आधी आपल्याला चॉप करायला लागते, त्यामध्ये टाका लागते. जे काही बिगनर असेल त्यासाठी खूप छान आहे. आणि जर तुम्हाला चॉपिंग वगैरे छान येत असेल तर मला असं वाटतं हे एक वेस्ट प्रोडक्ट आहे. तर मला घेऊन तर असं वाटलं हे वेस्टच आहे, कारण की आपण आधी कट करा, त्यामध्ये टाका आणि नंतर हे करा. तर मी पहिल्यांदा वेळा यूज करून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. तर जे बिगनर असतील किंवा ज्यांचे लग्न झाले असेल त्यांना कामं वगैरे जमत नसेल, चॉपिंग व्यवस्थित जमत नसेल, त्यासाठी हे बेस्ट आहे, त्यांनी करू शका. चला तुम्ही आधी कांदा कट करून दाखवल त्याच्यामध्ये आणि टमाटरसुद्धा. तर मला असं वाटतं भांडे वगैरे जास्त निघतात, पण ठीक आहे, बिगनरसाठी खूप आहे. तर हे सर बॉक्स आहे, त्यामध्ये जाळी राहते, ते आपल्याला ॲड करावं लागते. नंतर झाकण स्किप करून तो आपण वरून लावून त्याला प्रेस करावं लागणार आहे. तर याला खूप जास्त अशी मेहनत लागते, कारण की ते लवकर होत नाही. तर तुम्हाला दिसत असेल टमाटर एका साईडला झाले बघा, खूप जास्त प्रेस करावं लागते तेव्हा ते होते. तर मला असं वाटतं याच्यापेक्षा जर आपण चॉपिंग वगैरे करून घेतली ना तेच बेस्ट राहील. तर नवीन बिगनरसाठी खूप बेस्ट उपाय आहे. तर हे माझे टमाटर बघा कुठं कुठं खूप जास्त पिसलं आणि कुठं कुठं काहीच नाही, तर प्युरीसारखं कुठं कुठं झालं आहे. पण बघा तर काही हरकत नाही.
तर मी तेल छान तापलं, त्यामध्ये 2 दालचिनी आणि तेजपत्ते ॲड केली आहे. तर छानपैकी ते तडतडले की त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी ॲड केली आहे आणि खूप सिम्पल बनवते, असं काही मसाला वगैरे काही ॲड करत नाही मी. तर जिरं मोहरी ॲड केले, जिरं मोहरी तडतडायला लागली तर मी जे काही स्मॉल साईजमध्ये 2 कांदे जे कट करून घेतले ते मी त्यामध्ये टाकून घेतले आहे. कांद्याला थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत होऊ दिले आहे आणि 2-3 मिरच्या मी अशाच वरूनच कट करून टाकल्या आहे. तर नंतर मी याला लसणाची पेस्ट जी केली आहे तर मी ते लसणाची पेस्ट थोडीशी जाडसर अशीच कुटून घेते, तर मी ते सुद्धा ॲड केली आहे आणि छान यांना होऊ देते एकत्र. नंतर जी काही मी टमाटोची प्युरी ॲड केली आहे मी ते टाकणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले वगैरे टाकत नाही, सिम्पलच बनवून घेते. तर आता हळद, मीठ, तिखट जे काही लागणार आहे आपल्याला, गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर हे टाकून मी छान त्याला एकत्र करून घेते. आणि जे काही मिक्सरला लावलेली डाळ आहे, सॉरी जे काही कुकरला लावलेली डाळ आहे तर मी ते त्यामध्ये ॲड करते. तर अशा प्रकारे इथं भाजीसुद्धा माझी बनवून झाली आहे आणि एका साईडला तुम्हाला गंज दिसत असेल त्या साईडला त्याच्यामध्ये राईससुद्धा बनवून झाला आहे. तर आता बनवायला भाजी वगैरे बनवून झाली तर मी पोळ्या वगैरे बनवून घेते. तर माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण बनवून झाला, भांडे वगैरे होते मी तेही क्लीन करून घेतले. तर आता गॅस सिगडी पूर्ण क्लीन वगैरे करून घेत आहे. तर क्लीन वगैरे झालेच आहे पूर्ण. तर हे व्यवस्थित मी सामान जे स्वयंपाकाचं तिथं पेस्ट ठेवलं आहे खाली, तर तिथं जितकेही स्वयंपाकाचे भांडे वगैरे राहतात त्यामुळे भांडे वगैरे गॅस सगळं क्लीन झालं आहे. आणि हा माठ ठीक आहे. आरूचं पाणी आम्ही तो पण मला भरायचं होता, मी सकाळी भरतो आणि संध्याकाळमध्ये संपते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एका दिवसामध्ये दोघांना तो सेफिशियंट राहतो माठ. तर तशा प्रकारे आहे. तर मी तो धुवून वगैरे घेतला, त्यामध्ये आरूचं पाणी भरून ठेवत आहे. तर कसं होतं दोघांसाठी सेफिशियंट, आरूचं पाणी जास्त कालावधीसाठी ठेवणंही योग्य नाही, त्यामुळे म्हणून मी हा छोटा माठ घेतला आहे. आणि घरामध्ये हावच किती दोघं तिघं, त्यामुळे तो माठ पुरेसा होते. तर सर्व कामं झाले आणि पोछ्यासाठी लास्टवर मारते, कारण की किचनमध्ये सुद्धा आपले कामं करताना पाणी वगैरे पडत राहते आणि मुलंही हॉलमध्ये नाश्ता वगैरे करतात, त्यामुळे खेळत वगैरे, त्यामुळे खूप पसार होते. म्हणून मी किचनमधले कामं आवरल्यानंतरच पोछा मारून घेते. तर पोछा वगैरे मारून झाले आहे. तर नंतर गेले पोछा वगैरे मारून झालं तर वॉशरूममध्ये आले, जे काही कपडे आंघोळ वगैरे झाले तर कपडे वगैरे सुद्धा धुवून झाले आहे. तर आता मी कपडे याच्यामधून पिळून घेत आहे, कपडे काही जास्त नव्हते त्यामुळे म्हटलं त्याला हातानेच धुवून घ्या. तर कपडे वगैरे सुद्धा धुवून झाले आहे. आणि वातावरण आभाळ आभाळ होतामुळे का म्हटलं मशीनमध्ये लावायला परवडत नाही, कारण की लाईट वगैरे गेलं तर पुन्हा तेच राहते, त्याच्यामुळे म्हटलं हाताने धुवून टाकले कपडे. आणि कपडे वगैरे धुवून झाले बाथरूमला मी वायफर वगैरे तेव्हाच मारून घेते, कारण की ओलं मग ते रूममधून पाय पूर्ण बाथरूममध्ये होतात, त्याच्यामुळे म्हटलं वायफरसुद्धा बाथरूममध्ये मारून घेतले आहे. आणि मग ड्राय करायला मशीनमध्ये या इकडच्या बाथरूममध्ये मशीनमध्ये ड्राय करायला कपडे लावून दिले आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर चला मी ब्लॉग इथेच एंड करते.